प्रत्येक पक्षाचं वेगळं अस्तित्व असतं आणि सामान्य जनतेच्या त्या पक्षांकडून विशिष्ट अपेक्षा असतात. काँग्रेस पक्ष हा अनेक दशकांपासून देशाच्या राजकारणावर अधिराज्य गाजवणारा पक्ष होता. स्वातंत्र्यानंतर देशाची घडी बसवण्यात काँग्रेसचा मोठा वाटा होता, पण हळूहळू काँग्रेसकडून होणाऱ्या अपेक्षाभंगामुळे जनतेचा विश्वास ढासळू लागला. भ्रष्टाचार, नेतृत्वातील कमकुवतपणा आणि निर्णय क्षमतेचा अभाव यामुळे काँग्रेसची प्रतिमा मलिन झाली. याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने जनतेच्या मनात नवसंजीवनीचं स्थान मिळवलं. भाजपने आपली राष्ट्रवादावर आधारित ठाम भूमिका, विकासाचा अजेंडा आणि संघटित नेतृत्वाच्या जोरावर जनतेचा विश्वास मिळवला. या यशामध्ये महाराष्ट्रातील नेते devendra fadnavis यांचा मोलाचा वाटा आहे. संघटनात्मक ताकद, निर्णयक्षम नेतृत्व आणि व्यावसायिक दृष्टिकोन यामुळे devendra fadnavis यांची प्रतिमा बोलणारा नव्हे तर काम करणारा नेता अशी झाली आहे. मात्र सध्या त्यांच्या एका चुकीच्या निर्णयामुळे भाजपला उतरती कळा लागू शकते असं चित्र दिसतंय. नेमका विषय काय, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Shiv Sena Thackeray गटातून हकलपट्टी झाल्यानंतर sudhakar badgujar यांनी मंगळवारी अधिकृतपणे भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र त्यांच्या या प्रवेशाला स्थानिक पातळीवरून जोरदार विरोधही झाला असून भाजपच्या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आमदार सीमा हिरे यांनी स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली आहे. बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये भाजपमधील नेत्यांमध्ये तणावाचं वातावरण दिसून येत आहे. सीमा हिरे यांच्या नेतृत्वाखाली काही कार्यकर्त्यांनी बडगुजर यांच्या प्रवेशाला थेट विरोध दर्शवत पक्षाच्या निर्णय प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. मात्र पक्षात प्रवेश करताच sudhakar badgujar यांनी नाराज पदाधिकाऱ्यांना सूचक इशारा दिला. त्यांनी म्हटलं की भाजपमध्ये येताना मी कोणत्याही अटी शर्ती न ठेवता आलोय. कार्यकर्त्यांची ताकद आणि जनतेचा पाठिंबा हेच माझं बलस्थान आहे. कोणाला नाराजी असेल तर वेळच सर्व स्पष्ट करेल. पण महत्त्वाचं म्हणजे sudhakar badgujar यांचा प्रवेश हा भाजपसाठी एका बाजूला राजकीय ताकद वाढवणारा असला तरी दुसऱ्या बाजूला स्थानिक गटामध्ये असंतोषाचा सूरही उफाळून आलाय. पहिल्यांदा बडगुजर नेमके कोण आहेत ते सांगते. sudhakar badgujar हे शिवसेना ठाकरे गटातील संजय राऊत यांचे विश्वासू सहकारी मानले जात होते. त्यांची राजकीय कारकीर्द 2007 मध्ये त्यांनी नाशिक महापालिकेत अपक्ष नगरसेवक म्हणून सुरू झाली. त्या काळात त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला आणि एक वर्षानंतर म्हणजेच 2008 साली अधिकृतपणे शिवसेनेत प्रवेश केला. त्यांचं नेतृत्व कौशल्य आणि संघटनात्मक ताकद पाहता पक्षाने त्यांना 2009 ते 2012 या काळात नाशिक महापालिकेचे सभागृह नेते म्हणून जबाबदारी दिली. त्यानंतर 2012 ते 2015 या कालावधीत त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणून काम पाहिलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांनी स्वतःचा मजबूत प्रभाव निर्माण केला. sudhakar badgujar यांनी 2019 आणि 2024 या दोन निवडणुकीत नाशिक पश्चिम मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर उमेदवारी दिली होती. मात्र दोन्ही वेळा त्यांचा पराभव झाला. तरीही पक्षाने त्यांच्यावर विश्वास ठेवत शिवसेनेच्या उपनेते पदावर त्यांची नियुक्ती केली. राजकीय आयुष्याच्या उंचावत्या टप्प्यांबरोबरच काही गुन्हेगारी प्रकरणांमध्ये बडगुजर यांच्यावर अनेक आरोप असल्याचंही उघड झालं होतं.
ही बाब त्यांच्या प्रतिमेला काही प्रमाणात धक्का देणारी ठरली. परिणामी त्यांनी या आरोपांना राजकीय सूडभावनेतून प्रेरित असल्याचं म्हटलं होतं. गेल्या काही महिन्यांपासून sudhakar badgujar हे शिवसेनेत म्हणजेच ठाकरे गटात नाराज आहेत अशा अनेक चर्चा आपण ऐकल्या. शिवाय ठाकरे गटाला हे कळलं होतं की बडगुजर भाजपमध्ये जाणार आहेत. परिणामी ठाकरे गटातूनच बडगुजर यांना पक्षातून काढण्यात आलं आणि काहीच दिवसांपूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. परिणामी नाशिकच्या राजकारणात नव्या सत्ता समीकरणाची शक्यता आता निर्माण झाली आहे. पण याच प्रवेशानं भाजपमध्ये अंतर्गत नाराजी नाट्य सुरू झालंय, कारण ज्या दिवशी त्यांचा प्रवेश होता तेव्हा भाजपमधीलच पदाधिकाऱ्यांना याबद्दल माहिती देखील नव्हती असं बोललं गेलं. कारण चंद्रशेखर बावनकुळे यांना बडगुजर यांच्या प्रवेशाबद्दल विचारलं गेलं तेव्हा sudhakar badgujar यांच्या पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही असं स्पष्टपणे बावनकुळे यांनी सांगून टाकलं. याशिवाय स्थानिक नेतृत्व, स्थानिक आमदार आणि खासदार यांचा एकमत झाल्याशिवाय आमच्याकडे पक्षप्रवेश होत नाही. sudhakar badgujar यांना नाशिकच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा विरोध आहे. निवडणुकीच्या राजकारणात जेव्हा आपण एकमेकांच्या विरोधात लढतो आणि आताही निवडणुकीला फक्त 6 महिने झालेत, त्यामुळं विरोधाची भावना मनात आहे आणि म्हणूनच बडगुजर यांच्या विरोधात नाशिकमध्ये विरोधाची भावना आहे असं देखील बावनकुळे बोलले. त्यांच्या याच वक्तव्यामुळे सर्वत्र चर्चा होऊ लागल्या की भाजपमध्ये अंतर्गत नाराजीला सुरुवात झाली आहे. भाजप आमदार सीमा हिरे यांनी बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाला जोरदार विरोध केला. हिरे यांनी बडगुजर यांचा इतिहासच सांगत त्यांच्यावर आरोप केले. नारायण राणे यांना जेवण करताना अटक करण्यात आली होती, त्याचे तक्रारदार बडगुजर होते. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा साथीदार सलीम कुत्तासोबत बडगुजर यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. बडगुजरांच्या मुलाने एकावर गोळीबार केला, त्यांच्यावर 17 गुन्हे दाखल आहेत. ते गुन्हे लपवण्यासाठी ते भाजपमध्ये येत असतील अशी टीका हिरे यांनी केली होती. अशाच प्रकारे अनेक स्थानिक नेत्यांकडून बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केला गेला होता, पण तरीही स्थानिक नेत्यांचा विरोध झुगारून sudhakar badgujar यांचा पक्षप्रवेश झाला. मोठ्या उत्साहात sudhakar badgujar देखील मोठा ताफा घेऊन मुंबईच्या दिशेने गेले. फडणवीसांनी सर्व विरोध डावलून बडगुजर यांना पक्षात सामील केलं अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे आणि त्यामुळंच कुठेतरी पहिल्यांदाच फडणवीसांवर त्यांच्याच पक्षातून वेगवेगळ्या नेत्यांकडून या एकाच कारणानं नाराजी उघड उघड दाखवली जाते आणि परिणामी याच नाराजीने भाजपला उतरती कळा लागू शकते अशा चर्चांनी जोर धरलाय. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? पक्ष फोडण्याचं पाप जे भाजपनं केलेलं होतं त्या पापाची फळं आता फिरून भाजपच्याच वाट्याला येतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.